नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Priyas lifestyle आपल्या या youtube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत ब्लाउज पीस आणि खराब झालेल्या बेडशीटपासून एकदम कामाची गोष्ट आज आपण बनवणार आहोत, जी की आहे स्टोरेज बॅग. तर तुम्ही त्याच्यामध्ये भरपूर सारे कपडे ठेवू शकता, आणखीन वेगवेगळ्या वस्तू ठेवू शकता, लहान मुलांच्या खेळण्या ठेवू शकता, साड्या ठेवू शकता. अशा बऱ्याचशा मल्टीपर्पज तुम्ही हे ऑर्गनायझर यूज करू शकता. कपाटातसुद्धा तुम्ही याला ठेवू शकता, जेणेकरून ते सुद्धा छानच दिसेल. तर अशा पद्धतीने आपण वाया गेलेल्या ब्लाउज पीस, गोणी आणि बेडशीटपासून हे ऑर्गनायझर बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी घेतलेली आहे एक गोणीचा पीस आहे, जे काही आपल्याला तांदूळाच्या किंवा किराण्याच्या ज्या गोण्या येतात त्याचाच या ठिकाणी वापर केलेला आहे. खालून त्याला अस्तरासाठी मी बेडशीटचा सुद्धा वापर केलेला आहे. तर सत्तावीस इंच याचं माप आहे, सोबतच सव्वीस इंच, सव्वीस बाय सत्तावीसचा हा पीस आहे. तर कट करून घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने अस्तरसुद्धा सव्वीस बाय सत्तावीसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं. आणि हे जे मेन फॅब्रिक आहे ते सुद्धा, तर मेन फॅब्रिक जे आहे म्हणजे ब्लाउज पीस जो की साड्यामध्ये आपल्याला असतो आणि पातळ असल्या कारणाने आपण त्या साड्यांचा हा पीस शिवत नाही, तर मग तो पडूनच आपल्या घरामध्ये असतो. तर अस्तर आणि गोणी सव्वीस बाय सत्तावीस सोबतच ब्लाउज पीस थोडंसं एक एक इंच वर घ्या आणि आपल्याला हे क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अवघड जात असेल तर टाचण्याचा वापर करा. क्विल्टिंग म्हणजे आपल्याला इथं आडव्या उभ्या या ठिकाणी आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे, ज्यामुळे सगळं काही एकत्र पेस्ट होतं, व्यवस्थित हालत नाही, दिसायला पण छान दिसतं. तर आता आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे मी हा पीस आणि आपल्याला चार बाय चारचा कॉर्नरला एक बॉक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवते. आडव्या साईडने चार इंच आणि उभ्या साईडने चार इंच असा आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. सेम दोन्ही साईडने आपल्याला चार बाय चारचा बॉक्स करायचा आणि आपल्याला हे माप कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी आजची आयडिया कशी वाटते कमेंट करून कळवा आणि माझी मेहनत तुमच्यापर्यंत जर पोहोचली असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर व्हिडिओ हा शेअर करा आणि तुम्हाला हे ऑर्गनायझेशन ऑर्गनायझर कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच कळवा. तर चार बाय चारचा बॉक्स कापल्याच्या नंतर हा पीस अशाच पद्धतीने दिसतोय, बघू शकता. तर तुम्हाला या ठिकाणी पायपिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण मी पायपिंग न करता अशा पद्धतीने डबल फोल्ड करून याला या ठिकाणी स्टिच करून घेतलेला आहे.
तर आता तुमच्या मनात हा प्रश्न येईल की गोणी मशीनवरती वापरल्यानंतर मशीन खराब होईल की काय, मशीनला काही प्रॉब्लेम येईल की काय, पण अजिबात नाही. गोणी अजिबात मशीनला प्रॉब्लेम देत नाही. त्यामुळे तुम्ही बिना घाबरता अशा पद्धतीने गोणीपासून अशा पद्धतीचे ऑर्गनायझर ब बनवू शकता. तर या ठिकाणी मी फोल्ड करून घे डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे दोन्ही साईडने, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला जे काही कॉर्नर उरले होते, दुसऱ्या साईडचा जो काही पार्ट उरला होता त्या साईडने सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने लॉकच्या टिपा देत स्टिच करून घ्यायचे दोन्ही साईडने सुद्धा. तर व्हिडिओ तुम्ही आतल्या कॉर्नरचे आहेत आणि आपल्याला तिथं सुद्धा स्टिच मारून घ्यायचं आहे. तर लॉकच्या टिपा मारत मारत आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे डबल डबल टिप मारा जेणेकरून हे मजबूत होईल, निघणार सुद्धा नाही. तर जर तुम्हाला शिवायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही टाचणी लावून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे तिन्ही पीस तुमचे एकसोबतच येतील आणि शिवायला सोपं जाईल. तर बघू शकता तुम्ही, मी दोन्ही साईडने शिवून घेतलंय. एक्स्ट्राचा जर काही पार्ट असेल ना तर तो कट करून घ्या. आता आपल्याला हे राईट साईडने पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकता या ठिकाणी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोडीचा भाग थोडासा कडक असल्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थितच तुम्ही हे सरळ करून घ्या. त्यानंतर बघू शकता तुम्हाला जर हवा असेल ना तुम्ही असं सुद्धा हे ठेवू शकता, खूपच छान दिसते. आणि जर हवा असेल तर तुम्ही याला हँडल सुद्धा या ठिकाणी लावू शकता. आता चारही कोने आपल्याला बाहेर काढून घ्यायचेत अशा पद्धतीने व्यवस्थित. आणि त्यानंतर आपण चारही कोपऱ्याला अर्धा अर्धा इंचाचे याला टीप मारून घेणार आहोत, जेणेकरून त्याला एक छान आकार सुद्धा येईल आणि ते छान असं दिसण्यासाठी सुद्धा छानच दिसेल. तर तुम्ही बघू शकता कोपरा असा मी काढून घेतलेला आहे आणि कोपऱ्यात पकडून एकदम अर्धा इंचच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता चारीसुद्धा कोपऱ्यांना आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अर्धा अर्धा इंच किंवा अगदी थोडीशी कमीच शिलाई अशी तुम्ही मारा, जास्त भाग या ठिकाणी शिलाईसाठी घेऊ नका, दिसण्यासाठी पण खूपच छान दिसतं. आता मी चारी बाजूला शिलाई मारून घेत आहे, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, इतरांना सुद्धा शेअर करा आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटलेली आहे कमेंट करून नक्कीच कळवा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कुठेही जास्त काही फॉरवर्ड फास्ट केलेला नाही, जेणेकरून तुम्हाला सगळं काही व्यवस्थित समजावं. जर तुम्हाला माझी सांगण्याची शिकवण्याची पद्धत जर आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा. आणि आता या ठिकाणी आपण हँडलसुद्धा बनवणार आहोत. तर आठ बाय चारची या ठिकाणी मी पट्टी कट करून घेतलेली आहे. याचा जो काही कट केलेला भाग होता ना तो या ठिकाणी मी वापरलेला आहे. व्हिडिओ दाखवते ना त्याच पद्धतीने तुम्हाला हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला दोन या ठिकाणी टिपा मारून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही फक्त मेन फॅब्रिक आणि गोणीचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता मध्ये, जेणेकरून आपले हँडल हे मजबूत होतील आणि कडकसुद्धा होतील. जर तुम्हाला गोणीचा वापर नसेल करायचा तर तुम्ही आपल्या ज्या काही साध्या शॉपिंग बॅग असतात ना त्याचासुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. हँडल अटॅच करून घेतलेले आहे, बघू शकता दिसण्यासाठी किती सुंदर दिसत आहे. आणि हँडलचा फायदा असा होतो की तुम्हाला उचलण्यासाठी किंवा कपाटात वगैरे साईडला तुम्ही हा बॉक्स ठेवणार असाल ना तर तो बाहेर असा ओढण्यासाठी तुम्हाला ह्या हँडलचा वापर नक्कीच होईल. आता मी तुम्हाला या ठिकाणी लहान मुलाचे कपडे ठेवून दाखवत आहे. तर बघू शकता भरपूर सारे कपडे या ठिकाणी बसून बरीचशी जागा रिकामी राहिलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी कपडे ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता किंवा इतर दुसऱ्या काही वस्तू ठेवण्यासाठी, मुलांचे टॉईज खेळण्या वगैरे ठेवण्यासाठी किंवा तुमच्या काही ज्या वस्तू असेल ज्या काही हमेशा इकडे तिकडे जात असेल तुम्हाला एका ठिकाणी ठेवायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर तुम्हाला आजची माझी ही आयडिया कशी वाटलेली आहे कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. व सोबतच तुम्हाला अशाच पद्धतीचे आणखी काही व्हिडिओ पाहायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.